शुभविवाह या मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागामध्ये आकाश इकडे सगळ्या फाईल चेक करत असतो. जेव्हा आकाश फाईल चेक करत असतो त्यावेळेला त्याला आता त्याच्यामध्ये असलेले किती तरी फ्रॉड लक्षात येतात आणि आता आकाशचं डोकंच फिरतं. म्हणजे किती कोणी खालच्या पातळीवरती उतरू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण आहे ही फाईल. म्हणजे बघ ना, आपण न नाती जपली पाहिजेत आणि पैसा वापरला पाहिजे, पण या बाईने पैसा वापरला आणि नात्यांना नाती पण वापरली आणि पैसा फक्त जपून ठेवलेला आहे. किती किती फ्रॉड केलेले आहेत, कामगारांचा पैसा, युनियनचा, ह्या सगळ्यामध्ये घोळ करून ठेवलाय आणि कितीचे फ्रॉडचे व्यवहार करून ठेवलेत ज्याचा मी विचार पण करू शकत नाहीये. माणूस इतक्या खालच्या पातळीला कशा पद्धतीने उतरतो ही गोष्ट मला खरंच कळत नाहीये. यावरती आता इकडे आजी खूप उदास होते. हिच्यासारखी मुलगी जन्माला घालून मी माझी कूस नासवले, यापेक्षा मी न मुलगी मुलीची आई झालेच नसते ना अशा प्रकारच्या तरीसुद्धा बरं झालं असतं. ही मुलगी म्हणजे आता माझ्या आयुष्याला लागलेलं कलंक आहे. लाज वाटते मला हिला मुलगी म्हणायचं. मुलगी म्हणून मी हिला संस्कार देण्यामध्ये कुठे चुकले, कुठे चुकले मलाच कळत नाहीये की मी या सगळ्यामध्ये काय चूक केली. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, आजी तुमची काहीही चूक नाहीये, तुम्ही संस्कार देण्यात कुठेही चुकला नाहीयेत. तुम्ही सगळ्यांना चांगले संस्कार दिलेत ना, तुम्ही आकाशवरती सुद्धा संस्कार केलेत, आकाशच्या बाबांवरती सुद्धा संस्कार केलेत. इतके सगळे संस्कार तुम्ही केलेले असताना त्या जर संस्कार हे करायला ग्रहण करायला चुकल्या तर आपण या सगळ्यामध्ये काय करू शकतो? तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नका. यावरती अथर्व म्हणतो, हो आजी, अगं तू पाणी पी, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. हे बघ, संस्कार देताना आई वडील कधीही कुणाला चांगले संस्कार कुणाला वाईट संस्कार असे देत नसतात. आई वडील दो आपल्या सगळ्याच मुलांना चांगले संस्कार देत असतात. आता माझंच बघ ना, मी आणि अभिजित बघ, आम्ही सुद्धा दोघं एकाच वातावरणात वाढलो, एकाच संसारा संस्काराखाली वाढलो, तुझ्या मायेच्या पाखराखाली वाढलो, पण मी कसं झालो आणि अभिजित अभिजित नेहमी चुकीच्याच गोष्टींची साथ देत आलाय, कळतंय ना? त्यामुळे तू तुझ्या संस्कारांना नको हे करूस. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हो आजी, आता मी, मनू आणि पौर्णिमा, प्रशांत आम्ही चौघं सुद्धा एकाच घराखाली वाढलो ना, एकाच घरात वाढलो, एकाच आई वडिलांचे संस्कार आमच्यावरती होते, पण आम्ही तिघं कसे झालो बघा, आणि पौर्णिमा पौर्णिमा कशी झाली बघा. त्यामुळे कोणत्याही आईने किंवा कोणत्याही वडिलांनी आपल्या संस्कारावरती बोट ठेवायचं गरजच नाहीये, कारण प्रत्येक मूल ही आपली इंडिव्हिज्युअलिटी घेऊन आलेलं असतं आणि त्यानंतर तो कसं वागतोय हे त्याचा प्रश्न असतो. कारण संस्कार देताना आई वडील कधीही चूक करत नसतात, पण मुलं ते ग्रहण करताना कशा पद्धतीने करतायत ना ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष देऊन काही होणार नाहीये, तुम्ही मुलांवरती चांगलेच संस्कार केलेत, त्यांना चांगलंच घडवायचा प्रयत्न केला. आता एखादं मूल असं घडलं त्याला आई काही नाही करू शकत. प्लीज तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही स्वतःला त्रास केलात तर पूर्ण आपलं घर ठप्प होईल. आम्हाला सगळ्यांना तुमची गरज आहे, असं म्हणत घरातले सगळेजण आजीला समजवत असतात. आणि त्याच वेळेला अथर्वला त्याच्या मोबाईलवरती कसला तरी मेसेज येतो, म्हणून अथर्व ते मोबाईल उघडतो. मोबाईल उघडून आता तो त्याच्यामध्ये पाहतो आणि तो म्हणतो, अलिबागमधलं खूप फेमस चॅनल आहे ना, न्यूज चॅनल, ते चॅनल लाव, त्या चॅनलवरती काहीतरी विचित्र बातमी येते. मग सगळेजण अलिबागमधलं फेमस चॅनल लावतात आणि त्याच्यावरती बातमी बघून सगळ्यांना धक्का बसतो. त्या पत्रकार सांगत असतात, म्हणजे अलिबागमधले खूप मोठं महाजन गारमेंट, या महाजन गारमेंटमध्ये रागिणी पटवर्धन यांनी खूप मोठा फ्रॉड केलेला आहे. त्यांनी त्याच्यामध्ये सगळे जे फ्रॉड केले इतर लोकांना पण फसवले. पण हे सगळं होत असताना महाजनांना त्याची काही कुणकुणच लागणार नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये घरामध्ये इतकं कारस्थान होतंय, म्हणजे आपल्याच घरातलं माणूस घरामध्ये इतकं कारस्थान करते आणि महाजनांना कुणकुण असण्याची शक्यता नाहीये, असं होणं शक्य नाहीये. महाजनांना सुद्धा या सगळ्यामध्ये सगळं माहिती आहे, पण ते मूग गिळून गप्प बसलेत, कारण त्यांचा पण त्यात स्वार्थ होता ना. त्यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये महाजनांचा सुद्धा सहभाग आहे आणि उद्याच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये महाजनांवरती प्रश्नचिन्ह उगारणार. आता महाजनांचा रागिणी पटवर्धन यांचा भाऊ म्हणजे महाजन गारमेंटचे सर्वे सर्वा जगन्नाथ महाजन यांच्या सुद्धा आता नीतिमत्तेवरती प्रश्न उगारला जाईल. या दोघांना जन्म देणारी त्यांची आई आणि त्या आईवरती सुद्धा उद्या प्रश्नचिन्ह उगारलं जाईल. असं म्हणत आता हे एकमेव चॅनल काहीतरी वायफळ बातम्या देत असतं आणि आजी चिडते. आजी म्हणते, खोटं बोलते ही बाई, खोटं बोलते, मी माझा मुलगा आम्ही या कटकारस्थानाच्या कसं काय सामील असू? रागिणीने चूक केली त्याचं खापर पूर्ण महाजन कुटुंबावरती फोडणं कितपत योग्य आहे? खोटं बोलते ही बाई, खोटं बोलते. आजीला आधीच आपल्या संस्कारांचं काळजी वाटत असते आणि त्यात पत्रकारांनी आजीच्या संस्कारांवरतीच बोट ठेवलेलं असतं, त्यामुळे आजी हादरते आणि तिला अटॅक येतो. अचानकपणे बीपी लो होतं, आजी खाली कोसळते आणि सगळेजण आजी आजी काय झालं, आजी पूर्णपणे बेशुद्ध झालेली असते. आजीची शुद्ध हरपलेली असते. मग डॉक्टरांना बोलवलं जातं. सगळेजण खूप पॅनिक होतात. आधीच घरामध्ये इतकी विचित्र सिच्युएशन आणि त्याच्यामध्ये आजीची तब्येत बिघडले, त्यामुळे घरातले सगळेच खूप पॅनिक होतात. आणि आता इकडे हे सगळं केलेलं असतं अभिजितचं. अभिजित हसत असतो आणि तो म्हणतो, बघितलंस, या अलिबागमधल्या खूप मोठ्या चॅनलला मी मॅनेज केलेलं आहे. त्याला इतके पैसे चारलेत ना की मी त्याला जी बातमी दाखवायला सांगेन ना तीच बातमी त्याला आता दाखवावी लागणार आहे. बघितलंस ना, बाकी सगळे लल्लू पंजू चॅनल गेले, पण अलिबागमधली लोक ती सगळ्यात जास्त कोणता चॅनल बघतात तर हाच चॅनल बघतात. मग या चॅनलला मी मॅनेज केलंय, मॅनेज करून या सगळ्यामध्ये आता आता बघितलंच काय न्यूज पसरवले, याचा परिणाम काय होईल तू बघशील. पौर्णिमा म्हणते पण हे सगळं करून काय मिळणार आहे? अभिजित म्हणतो कसं आहे ना, आई मला नेहमी सांगायची सभ्य माणसं असतात ना, सभ्य माणसं ती कधीही भूताला किंवा बाकी कोणत्या राक्षसाला घाबरत नसतात, ती घाबरत असतात आपल्या इभ्रतीला. आपली इभ्रत, आपली इज्जत, आपलं जो काही आपण जपलेला मान आहे त्याला त्याला कोणी कलंक लावू नये यासाठी. आणि आपल्या घरामध्ये सो कॉल्ड तू, मी आणि आई आपण तिघ जण निर्लज्ज माणसं सोडलो ना तर बाकी सगळी सो कॉल्ड सुशिक्षित आणि आता इभ्रतदार माणसं आहेत. त्यामुळे मी काय केलंय, त्यांच्या इभ्रतीवरतीच घाला घातलाय, जेणेकरून या सगळ्यामध्ये त्यांची इभ्रतपणाला लागली ना की ते लोक बरोबर माझ्या पायाशी येतील. आणि ह्या सगळा डाव अभिजितचा असतो, जेणेकरून रागिणीची सुटका करण्यासाठी हा घाणेरडा डाव त्याने खेळण्याची विचार केलेला असतं. पौर्णिमाला अजूनही कळत नसतं की या अलिबागमधल्या खूप मोठ्या चॅनलला पैसे देऊन त्यांच्याकडून ही न्यूज काढून घेऊन नक्की आता अभिजितच्या डोक्यात काय चाललंय. पण अभिजित हा रागिणीचाच मुलगा, त्याला सगळे शातीर हे माहिती असतात. कोणती मूव केल्यावरती कुणाचं तोंड उघडेल ही गोष्ट त्याला अचूक माहिती असते. त्यामुळे अभिजितने हे सगळे नाटक आता सुरू केलेलं असतं. पौर्णिमा अजूनही हे काही समजत नसते. इकडे आता डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टर आजीला चेक करत असतात. ज्या वेळेला आजीला चेक करतात डॉक्टर सांगतात हे बघा, त्यांना कोणता तरी जबरदस्त मानसिक धक्का बसलेला आहे आणि या मानसिक धक्क्यामुळे त्यांची अवस्था ही अशी बिकट झालेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आपल्याला त्यांची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. आणि यापुढे जर त्यांना कोणता अजून मानसिक धक्का बसला ना तर त्यांची अवस्था अजून लो होईल आणि बऱ्या होण्याचे चान्सेस पण कमी होतील. एक तर त्यांचं उतार वय आहे आणि या वयामध्ये बी पी किंवा या गोष्टी अजिबात शूट आउट व्हायला नको आहेत. मी सध्या इंजेक्शन देते, पण कोणत्याही ताणतणावापासून तुम्ही त्यांना लांब ठेवाल अशी मी अपेक्षा करते. कोणत्याही प्रकारे त्यांना त्रास होता कामा नये असं म्हणत डॉक्टर आता इंजेक्शन देतात. इंजेक्शन देऊन मग डॉक्टर या सगळ्यामध्ये आता आजीला झोपवतात. आकाश आजीच्या बाजूलाच बसलेला असतो आणि डॉक्टर पुन्हा पुन्हा ताण नको ताण नको असं म्हणत निघून जातात. सगळे आपापल्या कामाला जातात, पण आता अर्जुन तिकडून काही उठत नसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये तिच्या बाजूलाच बसून असतो आणि त्याच वेळेला आता इकडे आकाशला कॉल येतो. आकाशला कॉल आल्यावरती आकाश तो कॉल घेतो आणि त्याला एका मोठ्या डील संदर्भात कॉल आलेला असतो. आकाशला आता ते माणूस सांगतो की महाजन गारमेंट सोबत आमचं खूप मोठं डील होतं. यावरती आकाश म्हणतो हो, सध्या ना थोडी आमच्या घरची कंडिशन क्रिटिकल आहे, मी तुम्हाला उद्या भेटू का? यावर ते सांगतात नाही नाही, त्याची काही गरज नाहीये, मी तेच सांगण्यासाठी तुम्हाला कॉल केला होता की तुमच्यासोबतचं जे काही डील आहे ना ते डील मी पूर्णपणे कॅन्सल करतोय. आकाश म्हणतो काय झालं? यावरती ते कोणत्याही प्रकारचं उत्तर द्यायला नकार देतात, कारण कारण जे काही महाजनांच्या बद्दल अफवा पसरवत असते अभिजितने की सगळे महाजन याच्यामध्ये सामील आहेत, रागिणी पटवर्धनने एकटीने हे केलेलं नाहीये, त्यामुळे आता मात्र इकडे सगळेजण डील कॅन्सल करत असतात. तितक्यात गुरुजींचा कॉल येतो आणि गुरुजी म्हणतात, आकाश महाजन, मी तुम्हाला या गोष्टीसाठी फोन केलेला आहे की माघी गणेशोत्सवाचा मान जो काही महाजन कुटुंबाला मिळणार आहे ना, यावरती आकाश म्हणतो हो, मी ना आजीला घेऊन नक्की तिकडे येईन. यावरती गुरुजी म्हणतात नाही नाही, त्याची काही गरज नाहीये, कारण हा मान आम्ही दुसऱ्या एका कुटुंबाला दिलेला आहे, यावर्षी हा मान तुम्हाला नाही मिळू शकत. आकाशला लक्षात येतं की अलिबागमधल्या खूप मोठ्या न्यूज चॅनलने बातमी पसरवल्यामुळे त्याचे पडसाद हे उमटतायत, पण हे आजीपर्यंत पोहोचायला नको, जेणेकरून आजीला त्रास व्हायला नको. आकाश खूप हतबल होतो. हतबल होऊन आता आकाश खूप मोठा निर्णय घेतो. तोपर्यंत इकडे आता रागिणीसाठी जेवण आणण्यात येतं जेलमध्ये आणि आता जेलर रागिणीला जेवण देते. जेवण दिल्यावरती आता रागिणीच्या जेलमध्ये एक दुसरी बाई असते, ती सांगते काय ग जेव की, तुला काय झालं, तुला पंचपक्वान्न हवेत का? आणि मग रागिणीला आपण जी पंचपक्वान्न याच्या आधी खाल्लेली आहेत किंवा कशा पद्धतीने घरामध्ये आपली काळजी घेतली जायची हे सगळं सगळं आठवतं आणि आता ती या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता विचार करायला लागते, नाही नाही मला ना हेच आयुष्य परत पाहिजे. आजी तिच्यासाठी शिरा बनवलेला असतो, तिच्या आवडीची भाजी बनवलेली असते, पण ज्या वेळेला आजी बघते की बाउलमध्ये एक भाजी आहे जी रागिणीला आवडत नाही, लगेच आजी सगळ्या नोकरांना बोलवते, ए काय चाललंय तुमचं, ही भाजी रागिणी खात नाही ना, मग ही भाजी बनवण्याची तुमची हिंमत कशी झाली? ती या घरासाठी इतकं राबती आहे, या घरासाठी इतकं काही करते आणि तुम्ही तिच्या आवडीनिवडी सुद्धा जपू शकत नाहीयेत का? यावर रागिणी म्हणते, आई अगं राहू दे ग, कशाला त्या सगळ्यांनाच बोलतेस, कशाला त्या सगळ्यांना त्रास देतेस. यावरती आजी म्हणते, नाही ग, तू या कुटुंबासाठी इतकं काही करतेस आणि मग तुझ्या आवडीचं जेवण सुद्धा आम्ही करू नये का? असं म्हणत आजीने केलेले लाड कोड कौतुक हे रागिणीला जेलमध्ये आठवत असतात आणि आता या सगळ्यामध्ये रागिणी ते जेवण खाण्यासाठी सुद्धा नकार देते. पण बाजूला बसलेली बाई ही रागिणीला पिडायला चाललेली असते. ती रागिणीला सांगायला लागते, काय ग तुला तुझे चांगले दिवस आठवले वाटतं. यावरती रागिणी म्हणते, बाजूला हो, तुला माहिती आहे ना मी कोण आहे ते. यावरती म्हणते, हे बघ इथे तू पण तशीच मी पण तशीच, मी पण खून करून आले तू पण खून करून आलेस, पण तुझ्यासारखी कैदाशीण बाई नाही मी पाहिली. इकडे तोपर्यंत त्याच न्यूज चॅनलवरती सारखी सारखी बातमी झळकत असते. महाजन कुटुंबाची बदनामी करण्यासाठी जे काही करता येईल साम दाम दंड भेद ते सगळं सगळं करण्यात येत असतं आणि ते सगळं पाहून महाजन कुटुंब अजून अस्वस्थ होत असतं.
किचनमध्ये आता इकडे भूमी आणि मानसी या दोघीजणी काम करत असताना मानसी म्हणते, काय ग ताई, तुला काय वाटतं, या न्यूज चॅनलने आपल्याला टार्गेट करण्यासाठीच हे सगळं केलेलं आहे का? भूमी म्हणते, मला खरंच काही कळत नाहीये की हे न्यूज चॅनल आपल्याला त्रास देण्यासाठी का हे सगळं करते, पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये या न्यूज चॅनलचं काहीतरी हे आहे. यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणायला लागते, नाही ग, पण बघ ना, बाकी कोणत्याही चॅनलवरती महाजन कुटुंबाची बदनामी करण्याचा अजिबात हेतू नाहीये, पण हे न्यूज चॅनल काही ऐकायला तयारच नाहीये. म्हणजे दरवेळेला काही झालं की संस्कार आणि या सगळ्या गोष्टी करते. मला जरा हे थोडंसं विचित्र वाटतंय ग, कोणतंही न्यूज चॅनल एखाद्या कुटुंबाला का टार्गेट करेल? कारण जे काही आत्ता प्रसंग चालू आहे ना त्या प्रसंगाबद्दल ते न्यूज चॅनल बोलेल ना. असं म्हणत आता इकडे हिला आता साधारणपणे अंदाज आलेला असतो की हे कोणीतरी मुद्दाम सगळं करतंय जेणेकरून महाजनांची बदनामी होईल. पण भूमीच्या अजूनही हे लक्षात आलेलं नसतं किंवा हे असं काही होऊ शकेल असं सुद्धा तिला वाटलं नसतं. तोपर्यंत अथर्व येतो आणि अथर्व येऊन सांगतो, चला चला सगळ्यांनी बाहेर चला, बाबा आलेले आहेत, असं म्हणत सगळ्यांना तो बाहेर घेऊन येतो. इकडे राजा काका आलेले असतात. राजा काकांना ऑलरेडी अथर्वने सगळ्या गोष्टी समजवून सांगितलेल्या असतात. कसा प्रसंग झालाय, काय पद्धतीने आईने खेळी खेळले, आईने कोणत्याच खालच्या थराला गेलेली आहे किंवा या सगळ्यामध्ये मामा मामीला मारण्यासाठी सुपारी आईने कशी दिली होती, आकाशला सहा वर्ष वेडं कसं बनवून ठेवलं, त्याच्या गोळ्या बदलून त्याला फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी सात वर्ष वेड्यासारखं ठेवलं, त्याला वेडं बनवून ठेवलं आणि त्याच्या आयुष्यामध्ये जे काही केलं ते सगळं सगळं राजा काकांपर्यंत पोहोचलेलं असतं. फक्त फक्त पैसा प्रॉपर्टीसाठी रागिणीने हे सगळं केलंय म्हटल्यावरती प्रामाणिक असलेले राजा काका पूर्णपणे हादरलेले असतात आणि ते तडक आता महाजन कुटुंबाकडे भेट घ्यायला येतात. ज्या वेळेला राजा काका आजीच्या समोर राहतात त्यांची मान खाली असते. या रागिणीने मला इतक्या पण लायकीचं ठेवलं नाही की आई तुमच्या समोर आणि आकाश समोर मी मान वरती करून बोलेन. आज मला माझी बायको रागिणी असल्याची इतकी लाज वाटते म्हणून सांगू ना आई, या सगळ्यामध्ये रागिणी चुकली, पण इतक्या खालच्या पातळीला ती जाईल ना मला खरंच वाटलं नव्हतं. हा म्हणजे तिने मला माझं घर, माझं कुटुंब, माझं गाव, माझी माणसं सोडून इकडे यायला लावलं. ती महत्वाकांक्षी होती मला माहिती होतं, पण तिची महत्वाकांक्षा इतक्या खाल थराला जाईल असं मला वाटलं नव्हतं. महत्वाकांक्षी असणं वेगळं आणि त्या महत्वाकांक्षी प्रमाण महत्वाकांक्षेसाठी इतर कुणाचाही असा बळी देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. रागिणीने तिच्या आयुष्यात इतक्या काही गोष्टी केल्यात ना की मला तुमच्यासमोर उभं राहायला लाज वाटते. कोणत्या तोंडाने मी तुमची माफी मागणार आहे, कोणत्या तोंडाने मी तुम्हाला बोलणार आहे की रागिणीने हे केलं ते चुकीचं आहे, कारण मी रागिणीच्या कोणत्याही या गोष्टीमध्ये सामील नव्हतो, पण तरीसुद्धा ती माझी नैतिक जबाबदारी मी समजतो.
की कुठेतरी रागिणीच्या या सगळ्यामध्ये मला आता तिला पाठीशी घालायला नको होतं, तिची ही कारस्थानं उघडकीला आणण्यासाठी मदत करायला पाहिजे होती. पण आई खरं सांगू का, रागिणी असं काही करेल यावरती माझाच विश्वास नव्हता. मी कधीही विचार केला नव्हता. ज्याप्रमाणे तुम्ही सगळेजण डोळे झाकून तिच्यावरती विश्वास ठेवलात ना, मी सुद्धा तिच्यावरती तसाच विश्वास ठेवला होता. आज तुमच्या सगळ्यांच्या बरोबर मला पण तितकाच धक्का बसलेला आहे जितका धक्का तुम्ही सगळेजण आत्ता पचवता आहात. पण पण या सगळ्यामध्ये रागिणीला शिक्षा ही झालीच पाहिजे. तिच्या महत्वाकांक्षीपणामुळे महाजन कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, आकाशचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. भूमी जर का आकाशच्या आयुष्यामध्ये आली नसती तर कदाचित त्याचं आयुष्य हे असंच बिघडत चाललं असतं. आणि आता मी तुमची माफी मागण्याच्या पण लायक नाहीये, पण मी फक्त इतकंच करू शकतो, हात जोडून तुमची माफी मागून इतकंच तुम्हाला सांगू शकतो की या गोष्टीसाठी तुम्ही मला मला माफ करा किंवा नका करू, पण रागिणीच्या वतीने मी तुमची माफी मागतो. तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या अशा उलाढाली घालण्यासाठी ही रागिणी पटवर्धनच जबाबदार आहे आणि कुठेतरी तिचा नवरा म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी येते की तिने केलेल्या सगळ्या सगळ्या चुकांची जबाबदारी माझीच आहे. असं म्हणत राजाकाका बिचारे स्वतःला दोष लावून देत असतात. आणि या सगळ्यामध्ये राजाकाकांचं हे बघून आकाशला आजीला खूप वाईट वाटत असतं. त्यावरती राजाकाका आकाशकडे येतात. आकाश, मी तर तुझा सगळ्यात मोठा दोषी आहे, मी तर तुला सॉरी सुद्धा म्हणू शकत नाहीये. तुझ्या आयुष्याची वाट लावण्यामुळे माझा सुद्धा सहभाग आहे, कारण मी या बाईला जर का इकडे येऊ दिलंच नसतं तर कदाचित आज तुझं आयुष्य सुखाचं असतं. आकाश, मला माफ कर. तितक्यात तिकडून मागून अभिजित येतो आणि बाबा बाबा तुम्हाला माफी मागायची काही गरज नाहीये असं म्हटल्यावर ती राजाकाका इतके चिडतात. चिडलेले राजाकाका अभिजितकडे रागारागात पाहायला लागतात. त्याला असा काही लुक देतात आणि त्याला खाऊ की गिळू करायला लागतात आणि त्याचा हात आपल्या हातून झटकून काढतात. मग पौर्णिमा त्याला शांत करते. यावरती राजाकाका म्हणतात, काहीही झालं तरी रागिणीला तिची शिक्षा भोगूच द्यायची आहे, कोणत्याही बाबतीत रागिणीला माफ करण्याची बिलकुल गरज नाहीये असं म्हणत राजाकाकांचा निर्णय ठाम असतो. काहीही झालं तरी सुद्धा रागिणीला जेलमध्ये सडू द्यायचं. तोपर्यंत आता इकडे आजी सांगते, राजा भाऊ तुम्ही शांत व्हा, तुमची कोणत्याही प्रकारची काहीही चूक नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला जर का त्रास करून घेतलात तर मला सुद्धा त्रास होईल. राजा काका म्हणतात, माझ्या नजरेतच मी उतरलेलो आहे, काय सांगू तुम्हाला आजी मी. तोपर्यंत इकडे रागिणीला आता ती जेलमध्ये बाई त्रास देत असते. खा ग. रागिणी म्हणते, मी नाही खाणार. ती बाई सांगते, कशी नाही खात मीच बघते असं म्हणत ते ताट घेऊन ती रागिणीच्या घशाला लावते आणि खा पहिली खा असं म्हणते. कैदाशीण आहेस तू, कैदाशीण. अगं आईच्या नावाला कलंक आहेस तू. तू जे काही वागलीस ना त्यामुळे त्यामुळे सगळ्या आई जातीला त्रास झालेला आहे. अशा या बाईला या जेलमध्ये तुझ्यासोबत मी जेलमध्ये आहे ना, हे माझं दुर्दैव आहे. खातेस की नाही, खातेस की नाही असं म्हणत ती रागिणीच्या अगदी गळ्यापर्यंत ते ताट आणते आणि जणू रागिणीला मारण्याचाच प्रयत्न करते.
कधी नाही ती रागिणी घाबरते आणि आता पोलिसांकडे येते, मला ह्या जेलमध्ये राहायचं नाहीये, मला दुसरीकडे शिफ्ट करा, दुसरीकडे शिफ्ट करा, मी इकडे नाही थांबणार. यावरती ती पोलीस बाई सांगायला लागते, हे बघा तुम्हाला दुसरीकडे ठेवण्याची काही गरज नाही, तुमचा जामीन झालेला आहे. रागिणी म्हणते जामीन झालाय, कुणी केला? ॲक्च्युली आकाशनेच हा जामीन करून हे सगळं महाजन कुटुंबावरती ताशेरे ओढले जातात ते थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. मग रागिणी आता घरी येते. घरी आल्यावरती आकाश म्हणतो तुला मी जेलमधनं सोडवलंय, पण या घरात तुला परवानगी नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, जे काही कारस्थानं केलीस ना त्या कारस्थानांना तुझी ही शिक्षा आहे, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. मग भूमी तिची बॅग घेते आणि तिला घराच्या बाहेर हकलून देते. रागिणीला तिच्या पापाची शिक्षा तर मिळालेली आहे, पण या सगळ्यामध्ये आकाशने तिला जेल बाहेर काढून खूप मोठी चुकी केले का? आता नक्की आकाशचा निर्णय बरोबर की चूक हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.